गेल्या वर्षी शेतकऱ्यांना विविध संकटांचा सामना करावा लागला. त्यापैकी प्रमुख संकट हे होतं की मागील वर्षी पडलेला दुष्काळ आणि त्यानंतर दुष्काळातून कसंबसं शेतकऱ्यांनी स्वतःची पिके सावरण्याचा प्रयत्न केला तर अवकाळीच्या फटक्याने शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले. त्याही संकटातून शेतकऱ्यांनी निघण्यासाठी मार्ग काढला खरा, परंतु त्याही नंतर शेतकऱ्यांना सामना करावा लागला तो म्हणजे कापूस, सोयाबीन, कांदा या पिकांना योग्य तो भाव न मिळाल्यामुळे. अशा अनेक अडचणींमधून शेतकरी त्रस्त होता. अजूनही शेतकऱ्यांचा साठवून ठेवलेला मालाला योग्य भाव हा बाजारात मिळत नाहीये व त्यासाठी शेतकरी सरकारकडे भरपूर मागण्या करतायत. कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकरी पार रडकुंडीला आलेत. खरीपातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून सरकारने नुकताच एक निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. सरकारने कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी विधानसभा निवडणुकीपूर्वी काय निर्णय घेतलाय आणि सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार का, याची सविस्तर माहिती पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी माहिती विषयक व्हिडिओ आम्ही रोज आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत आहे. जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडत असेल तर हो, न चुकता चॅनलला सबस्क्राईब करायचं मुळीच विसरू नका. वळूयात मूळ विषयाकडे. मागील वर्षी सरासरीहून कमी पाऊस झाल्याने तसेच पिकांवर रोग पडल्याने खरीप हंगामात राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. दरम्यान खरीप हंगाम संपून वर्ष उलटून गेलंय तरी शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि कापसाला हमीभाव देखील मिळत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहे. त्यांनाच दिलासा मिळावा म्हणून सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. आता सुरुवातीला पाहूयात सरकारने काय निर्णय घेतलाय. राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्याबाबत कृषी मंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. मागील वर्षी झालेल्या खरीपातील नुकसान भरून काढण्यासाठी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. झालं असं होतं की सन दोन हजार तेवीस मध्ये बहुतांश भागात पाण्या पावसाचे प्रमाण कमी होते. त्याचबरोबर कापूस व सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागले होते. मात्र महायुती सरकारने या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याच्या निर्णयाची घोषणा लोकसभा निवडणुकीच्या आधीच केली होती. त्याचबरोबर त्याची अधिकृत घोषणा नुकताच पार पडलेल्या अर्थसंकल्पातही करण्यात आली होती. त्यानुसार एकोणतीस जुलै रोजी शासन निर्णय जारी करण्यात आलाय. त्यामुळे लवकरच शासनाच्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. आता नेमकं किती मदत शेतकऱ्यांना मिळणार ते देखील सांगते. दोन हजार तेवीस साली नुकसान झालेल्या दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असणाऱ्या प्रति हेक्टर एक हजार रुपये तर त्याहून अधिक जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. आणि यासाठी सोयाबीनच्या नुकसानाकरता दोन हजार सहाशे सेहेचाळीस कोटी तर कापूस पिकाच्या नुकसानाकरता एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव रुपयांचा निधी देण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता हे झालं की शेतकऱ्यांना किती मदत मिळणार.
पण यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत ते देखील सांगते. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कोणत्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार याबाबत बोलताना ते म्हणाले की ई पीक पेरा नोंदणी केलेले सर्व सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी यांना दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठी ही नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. याबाबत शासनाचा निर्णयही प्रसिद्ध करण्यात आलाय. शेतकऱ्यांचे आधार व बँक खाते संलग्न असलेली माहिती कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग करण्यासाठी वापरावी. यासाठी शेतकऱ्यांनी वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक शेती असल्यास सामूहिक ना हरकत प्रमाणपत्र तातडीने सादर करावे, जेणेकरून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी वितरित करता येईल, असेही मंत्री मुंडे यांनी सांगितले. आता थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या संलग्न बँक खात्यात ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. या निर्णयामुळे राज्यात मागील वर्षी आर्थिक नुकसान सहन करावे लागलेल्या लाखो शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. आता सरकारच्या या निर्णयाचा लाखो शेतकऱ्यांना निश्चितच फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळणार आहे, हेही तितकंच खरंय. तरी देखील शेतकरी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने आता तरी आमचा विचार करावा अशी मागणी अजूनही करतायत. शेतकरी म्हणतायत की आम्हाला कुठलीही मदत नको, आमच्या मालाला योग्य हमी भाव द्या, योग्य bajarbhav द्या, आम्हाला हक्काचा पैसा द्या, आम्हाला हक्काचा न्याय द्या, अशा प्रतिक्रिया शेतकरी वर्गातून येत आहे. त्यामुळे सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा विधानसभा निवडणुकीत शेतकरी विचार करतील का, हे तर आता येणारी वेळच ठरवेल. हे तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतच लक्षात येणार आहे. परंतु सरकारने या घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये काही का होईना समाधानाचं वातावरण सध्या तरी कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये झालेलं आहे. आता ही झाली अत्यंत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना या माहितीचा फायदा होतच आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.